सुटला.
बत्तीस सुटला या मैदानातील आणि बत्तीस मध्ये सुंदर असे डोळ्याचं पारणं पिटणारी चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय गट क्रमांक बत्तीस चा गट विजेता? आड्याल सम्राट पड्याल पक्षा. तिकडं अतिशय सुंदर दोघांच्यात लढत आणि शेवटच्या क्षणाला गतीचं रणमशीन असा अण्णा ड्रायव्हर यवतचा. गट क्रमांक बत्तीस चा निकाल. गट क्रमांक बत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी खंडोबा प्रसन्न जियाना प्रसन्न त्रिशा समीर शिंदे, अशोक जितेंद्र निकम, दादाभाई पनवेल, देविका बंटीभाऊ घुले या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अण्णा ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळा तेहतीस वळला या मैदानातील आणि तेहतीस मध्ये एकला पांडेश्वर प्रसन्न.